नमस्कार, देश प्रबोधनच्या या व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या वेळी आपण इथे व्हिडिओ बनवला होता तेव्हा इथे काम चालू होतं आणि त्यांना आपण जाणीव करून दिली होती की दोन पॅच मध्ये तुम्ही डोल बार लावले पाहिजेत. कुठल्याही रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू असताना ते जो जॉईंट होतं त्या जॉईंटसाठी डोल बारची गरज असते आणि ते डोल बार कॉन्क्रीट पडण्याच्या आधी टाकायला हवं होतं. त्यांना आम्ही विचारलं की डोल बार आहेत का, तुम्ही टाकलेत का, तर त्यांनी सांगितलं त्या साईडला टाकलेत, आम्ही फक्त या साईडला आलो. तुम्ही बघत असाल इथे कुठेच डोल बार नाहीयेत. जे डोल बार त्यांनी कॉन्क्रीट इथे भरत असताना टाकायला पाहिजे होते, पण ते डोल बार इथे कुठेच नाहीये आणि जिथे टाकले मला ते टाकलेलेच नाहीयेत. टाकलेले बाहेर पडलेले इथे दिसतील पण कुठेच डोल बार नाहीयेत. या रस्त्याचा दर्जा जर हे 777 कोटी रुपये खर्च होत आहेत तर हेच मुद्दे महत्वाचे आहेत की हे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि हे मुद्दे जनतेने विचारले पाहिजेत. तुम्ही पाहत असाल इथे डोल बार नाहीयेत. हे त्यांना आपण निदर्शनास आणून दिलं होतं की इथे डोल बार नाहीयेत. आता आपण थोडे पुढे येऊया, थोडे पुढे या. हे कधी होतं, जेव्हा आपण त्यांना पहिल्यांदा सांगितलं का इथे डोल बार नाहीयेत तर त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली होती. त्याच्यानंतर तुम्हाला मी देशप्रबोधनचा इम्पॅक्ट म्हणजे आपण जर या रस्त्याकडे लक्ष दिलं तर काय परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. इथे पण डोल बार नाहीयेत, इथे त्यांनी असे खराब डोल बार लावलेले आहेत, इथे अजिबात नाहीयेत. हे त्यांचं काम तेव्हा झालेलं होतं जेव्हा आम्ही इथे आलो होतो, देशप्रबोधनची टीम आलेली होती. आता इथे बघा, इथून जेव्हा नवीन त्यांनी टाकलं इथून डोल बार चालू झालेत आणि ते पण मोठे मोठे डोल बार लावलेले त्यांनी. जेव्हा देशप्रबोधननी यांना दाखवलं की तुमचे डोल बार नाहीयेत तेव्हा तिथे डोल बार नव्हते, पण आता सगळीकडे डोल बार लावलेले आहेत त्यांनी. आणि मी पाण्याच्या क्युरिंग बद्दल विचारलं होतं, पाण्याची क्युरिंग झालेली आहे. देश प्रबोधनचं म्हणणं एवढंच आहे की हे व्यासपीठ नसून आता चळवळीकडे स्वरूप घेत आहे आणि जर आपण प्रत्येक नागरिकांनी अशी दक्षता बाळगली तर आपल्याला एक चांगला रस्ता जो तुमच्या आमच्या पैशातून बनतोय तो तुमच्या आमच्यासाठी बनेल.
स्थानिक ठेकेदारांनी या ठिकाणी जे गोंधळ केला आणि त्या गोंधळामुळे या रस्त्याची क्वालिटी गेली.
पण हे संगनमत करून जो याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आणि कामाची क्वालिटी बाबतीत जो खराब काम करतात.
खासदार साहेबांना निवेदन 3 वेळा दिले, म्हणजे आपल्या त्या Balya mama यांना Shantaram More आहेत खासदार, तेच आमदार, ते सुद्धा लक्ष देत नाही.
आमदार. Desh Prabodhan या व्यासपीठावर आपलं आम्ही वाड्यामधून स्वागत करतोय. वाड्यामध्ये आज भाजपाचे वाडा तालुका अध्यक्ष सन्माननीय Mangesh Patil आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नमस्कार सर, देश प्रबोधनमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
साहेब, आम्ही मनोर वाडा भिवंडी या रस्त्याबद्दल देश प्रबोधनने एक चळवळ उभी केलेली आहे. या चळवळीमध्ये आम्ही नागरिक, लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये जाऊन या प्रश्नाबाबत लोकांमध्ये जनजागृती करत आहोत. साहेब, एक तालुका अध्यक्ष म्हणून नाही तर आपण एक नागरिक म्हणून वाड्याचे, तुम्ही या ज्या रस्त्याच्या दुर्दशेला आहे त्याला काय सामोरे जाता, काय समस्येला सामोरे जाता?
रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे हे आम्ही मानतो, परंतु शासनाने या वेळेला या रस्त्यासाठी एक मोठ्या प्रमाणात अशी निधी मंजूर करून वर्क ऑर्डर पण झाले, टेंडर देखील त्यांचं झालं, टेंडर होऊन वर्क ऑर्डर पण झाले आणि थोड्या दिवसात ह्या रस्त्याला अतिशय एकदम जोमाने कामकाज चालू होणार आहे. परंतु जनतेच्या दृष्टिकोनामधून ज्या जनतेचे हाल आणि हा जे काही अनेक प्रकारचे दुर्घटना प्रकरण जे घडले त्याबद्दल खरंच जनतेची आम्ही क्षमा मागतोय.
साहेब, ह्याच प्रश्नाला अनुसरून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की हा रस्त्याचं टेंडर होईल, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु हा रस्त्याची क्वालिटी चांगली व्हावी, हा रस्ता चांगला व्हावा म्हणून आपण जनतेला आणि आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
मी खाजगीत देखील अनेक लोकांना सांगत असतो आणि मागच्या वेळेस सगळं सांगितलं की सुप्रीम कंपनीला ज्या वेळेला टेंडर झाला, वर्क ऑर्डर झाला आणि कामकाज सुरुवात केली त्या वेळेला स्थानिक ठेकेदारांनी या ठिकाणी जे गोंधळ केला आणि त्या गोंधळामुळे या रस्त्याची क्वालिटी गेली. मी आज सर्व ठेकेदारांना सुद्धा विनंती करून सांगतोय की आत्ताच्या वेळेला ज्या लागलेले त्याच कंपनीनी ते कामकाज करावं आणि त्यांनी क्वालिटी चांगली द्यावा. क्वालिटी देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र रस्त्यावर उतरून अक्षरशः क्वालिटी बघावी, कारण सरकार हा फक्त पैसे देत असतो. क्वालिटी बघण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचंच आहे, आपण त्याच्यावरती लक्ष देऊ. आणि इथल्या ठेकेदारांनी कोणीतरी असा 1 किलोमीटर मी करणार, 2 किलोमीटर मी करणार असा कुठल्याही त्या लागणाऱ्या त्या ठेकेदारांनी कुठल्याही सहठेकेदार करू नये आणि त्यांनी कुठेही जनतेच्या जीवनाशी खेळू नये, अशा मते मी आहोत.
एक चांगली सूचना आज आपण देश प्रबोधन ही चळवळ उभी करत असताना या रस्त्यासंदर्भात एक मंगेश पाटलांनी खूप चांगली संकल्पना आपल्या समोर मांडली आहे की सुप्रीम कंपनीनी जो रस्ता केला तेव्हा महत्वाची कीड ही लागली ती 1 किलोमीटर तू करणे, 2 किलोमीटर तू करणे, एक चांगला प्रश्न आपण उपस्थित केला. साहेब, आम्हाला एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही सत्ताधारी पक्षात आहात आणि तुम्ही एक सुजाण नागरिक आहात. साहेब, जो रस्त्याचं काम चालू असतो त्या रस्त्यावरती मी पाहतोय की एकही सरकारी अधिकारी उपस्थित नसतो. आपण याच्यावरती काही सूचना अधिकाऱ्यांना द्याल का किंवा काही आपण याच्यावरती ऍक्शन घ्याल का?
नक्की तुमच्या या प्रश्नासाठी आम्ही सातत्याने आता मागच्या वेळेला ज्या ठेकेदारांना काम लागलं त्यांच्या सुद्धा अधिकाऱ्यांबरोबर आणि PWच्या अधिकाऱ्यांसुद्धा आम्ही बोललोय. म्हणजे सांगायचं तात्पर्य झालं तर आता कार्यकारी अभियंता सचिन पाटील पुणे त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं आहे तर ह्या वेळेला काम करत असताना आपण स्वतः तिथे प्रत्यक्षात कामावरती उभं राहायला पाहिजे. ठेकेदार काम कसं करतो ते बघायला पाहिजे आणि तुमच्या ठेकेदाराला ज्याला लागलाय त्याला सांगा सह ठेकेदार इथं आता उभा कामा नाही आणि या रस्त्याची कुठे क्वालिटी काही खराब झाली त्याला सर्व जबाबदार अधिकारी वर्ग आम्ही पकडणार.
धन्यवाद पाटील साहेब, आपण देश प्रबोधनला वेळ दिला त्याबद्दल आम्ही तुमचे देश प्रबोधनतर्फे आभार मानतोय. प्रेक्षक हो, देश प्रबोधन मी म्हटल्याप्रमाणे हे व्यासपीठ नसून आता चळवळीकडे वळतंय आणि ही चळवळ जोपर्यंत हा रस्ता याची क्वालिटी चांगली होत नाही, 801 करोड असू दे नंतर 1 करोड असू दे, हा जनतेचा पैसा आहे, हा कोणत्या तरी ठेकेदाराचा किंवा कोणत्या राजकारणाचा पैसा नाहीये, हा जनतेसाठीच वापरला गेला पाहिजे. यासाठी देश प्रबोधन आपल्यासारख्या कार्यकर्ते आणि नेत्यांना घेऊन या कामाकडे पूर्ण लक्ष देईल याची आम्ही ग्वाही देतो. देश प्रबोधन या व्यासपीठावर आपण आता ज्या जनतेच्या प्रतिक्रिया घेतल्या तदनंतर आपण देश प्रबोधन या व्यासपीठावर आमंत्रित केलंय या वाडा तालुक्याचे तालुका अध्यक्ष, SHIVSENA तालुका अध्यक्ष निलेशजी पाटील यांना. निलेशजी,
नमस्कार,
देश प्रबोधन या व्यासपीठावर आपलं स्वागत.
धन्यवाद साहेब.
आम्ही देश प्रबोधनतर्फे वाडा मनोर या रस्त्याबाबत एक चळवळ उभी केलेली आहे. त्याच्या भाग हा 3 चालू आहे. या भाग 3 मध्ये आम्ही जनतेच्या व तेथील स्थानिक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेत आहोत. मला हे सांगावंसं वाटतं की तालुका अध्यक्ष म्हणून नाही तर एक नागरिक म्हणून आपणाला या रस्त्याबद्दल काय समस्यांना तोंड द्यावं लागतं?
प्रथम तुमचं देश प्रबोधनचं पहिल्यांदा चॅनलचं मी खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद.
कारण विषय असा आहे की वाडा भिवंडी मनोर रोड हा खूप संवेदनशील विषय झालेला आहे आणि लोकांच्या जीवन मरणाचा विषय आहे. आणि प्रत्येकजण आणि सगळे राजकीय पक्ष असो ते आम्ही सुद्धा स्वतः प्रत्येक जरी पक्ष सत्तेत असलो की याच्या आधी सत्तेत नव्हतो तरी पण याचे सातत्यपूर्ण आंदोलन या मागे रोडसाठी केलेली आहे. जवळजवळ 4 वेळा आम्ही रस्ता रोको आमरण उपोषण करून या रस्त्यावर काम केलेलं आहे. तर बऱ्यापैकी परिस्थिती आता तरी जी आहे, आता सत्ता जे चालू आहे त्याच्यामध्ये आपण आता जो कामाचा जो पाठपुरावा सातत्याने चालू आहे, येणाऱ्या कालामध्ये लवकरात लवकर माझ्या मते काल वर्कआउट होणार होती या रोडची, पण अजून झालेली नाही. आज दुपारपर्यंत आपल्या सर्वांसाठी चांगली न्यूज असेल, कारण टेंडर आपलं झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरच्या प्रतीक्षेत जो आपण आहे तो आता माझ्या मते या दुपारपर्यंत आपल्या वर्क ऑर्डर येईल आणि येत्या 2-4-8 दिवसामध्ये कामाला आपल्याकडे सुरुवात होईल.
तरी पण मला असं वाटतं की 10 वर्ष नरक यातना लोकांनी भोगल्या, अनेक लोकांचे बळी गेले. याला तुम्ही जबाबदार कोणाला पकडाल? एक तालुका अध्यक्ष आणि एक पक्षाचा जबाबदार पदाधिकारी म्हणून तुम्ही राजकारण्यांना जबाबदार पकडाल, ठेकेदाराला पकडाल की प्रशासनाला पकडाल?
बघा, तसं जबाबदार धरण्याच्या बाबतीत म्हणाल तर राजकारणाला धरण्याचा काही योग येत नाही, विषय येत नाहीये. कारण राजकीय जे आहेत ते काय करणार, वरून त्यांचा निधी मंजूर करून आणून देऊ शकतात, पण त्याच्यानंतर जे काम करायचंय ते सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांनी करायला पाहिजे. पण हे संगनमत करून जो याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आणि कामाची क्वालिटी बाबतीत जो खराब काम करतात त्याच्यामुळे संपूर्णपणे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि ठेकेदार असेल यांना आपण त्या बाबतीत जबाबदार धरू शकतो.
मी आपल्याला माहित असेलच, पण एक आपल्याला माहिती देतो की या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 79 कोटी रुपये 1 ते 1.5 वर्षात खर्च झालेले आहेत. मग तुम्ही जबाबदार कोणाला पकडाल?
नाही, त्याच्यासाठी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार जो असेल त्यांनी या बाबतीत खराब काम केलेलं आहे.
म्हणजे भ्रष्टाचार आणि टक्केवारी हा तुमचा स्पष्ट म्हणणं आहे का?
हो, 100%.
मला असं वाटतं की तुम्ही म्हणता की वर्क ऑर्डर होईल आणि रस्त्याचं काम चालू होईल. मला हे म्हणायचंय की या रस्ता चांगला व्हावा यासाठी आपण पक्षाचे पदाधिकारी म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना काय आव्हान कराल?
नाही, संपूर्ण आम्ही याच्यावर चर्चा झालेली आहे. संपूर्ण वाडा तालुक्यामध्ये सर्व पक्षी आमचे एक कमिटी याच्यावर काम करणार आहे की एवढ्या वर्षाचा जो विषय प्रलंबित होता आणि जीवन मरणाचा विषय होता त्याच्यामुळे सर्व पक्ष घेऊन आम्ही त्या दिवशी पण आमची चर्चा झाली की सर्वांनी याच्यावर देखरेख करायची. आता जेव्हा हे 801 कोटीचं टेंडर आता पास झालेलं आहे त्याच्यावर तशी शासनाची एक कमिटी सुद्धा असणार आहे, ती कमिटी काम करणार आणि त्याच्यावरती PWD असे दोन यांच्या देखरेखीखाली हा काम होणार आहे. आणि ते होत असताना आमचा वाडा तालुक्यातून सर्व पक्षी असं आम्ही सुद्धा एक देखरेख करण्यासाठी सर्व पक्षीय कमिटी नेमून त्याच्यावर देखरेख ठेवणार आहोत.
धन्यवाद. हे होते Nilesh Patil, SHIVSENA चे तालुका अध्यक्ष त्यांनी जे आपलं मोलाचं त्यांनी एक गोष्ट सांगितली की आम्ही एक कमिटी नेमणार आहोत, शासनाची कमिटी असणार आहे. देश प्रबोधनचं पण या गोष्टीकडे पूर्णपणे लक्ष राहील असं आम्ही प्रेक्षकांना आज शब्द देतो. नमस्कार, देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण कुरुस इथे आहोत. काही दिवसापूर्वी इथे खूप हृदयद्रावक घटना घडलेली आहे आणि त्याचे प्रत्यक्षदर्शी आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, तुमचं नाव काय?
परशुराम बालू भोईर, परशुराम बालू भोईर, महाराष्ट्र वाहतूक सेना पालघर जिल्हा अध्यक्ष.
तुम्ही वाहतूक सेनेचं काम करता.
हा, वाहतूक सेनेचा.
आम्हाला असं कळलं की इथे एक अपघात झाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अपघात झाला सर, कसं आहे माहिती आहे का, अपोजिट साईड जी आहे ती एकदम रस्ता खराब असल्या, खड्डे असल्यामुळं काही आता मोटरसायकल, फोर व्हीलर आउटलाईनला येतात. कशामुळे? का चला बाबा आपण लवकर जायचं असते, काही कामानिमित्त जायचं असते, त्याच्या संदर्भात ते आउट साईडने येतात. पण आउट साईड जो येणारा मोटरसायकलवाला होता तो फास्ट होता आणि जो साधारण सामान्य नागरिक जो वाढला शिवाजी पष्टे, हे साधारण मला वाटतं 50च्या पुढे असतील, एकदम वयस्कर ते माणूस, पण ते गाडी सावकाश चालवायचे. ते कधी पण आम्ही बघायचो ना, ते सावकाश झालं, त्यांचा स्पीड हा गाडीवर नव्हता. आणि हा जे इकडनं आला होता तो स्पीडने होता, पण हे राऊंड साईडने होतं. हे मला बाकी बरोबर आहे, रस्ताच खराब असल्या बाजूने त्या बाजूचा ते राऊंड साईडने आले, एवढंच बाकी.
तुम्ही वाहतूक सेनेचे अध्यक्ष आहात. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ही जी परिस्थिती आहे रस्त्याची, या गोष्टीवर देश प्रबोधन एक मालिका करते आता, हे तिसरा भाग आहे, तर तुम्हाला याच्यात दोषी कोण वाटतं, ठेकेदार, प्रशासक की राजकारणी?
ठेके या जर तुम्हाला बोलायचं झालं तर याच्यात दोषी प्रशासन पण आहे. दुसरी गोष्ट मी आता मुद्दा सांगतो, मी खासदार साहेबांना निवेदन 3 वेळा दिले, म्हणजे आपल्या त्या Balya mama यांना 3 वेळा. पहिल्यांदा मी दिलं कुठे, वाड्याला आले होते तेव्हा दिलं का सर खड्ड्याची अवस्था फार, रस्ता फार खराब आहे, फार लोकांचा बळी जातात, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ते झालं. पुन्हा मी याला कोण्याला आले होते तेव्हा पण त्यांना निवेदन दिलं. ते नाही होत तर मी ऑफिसला गेलो का सर रस्त्याची अवस्था, तर ते मला बोलले का बोलतो कॉन्टॅक्ट झालेले आणि टेंडर निघालेले आहे बोलतो. तर म्हणा होईल, म्हणा सर खड्डे तर भरा कमसे कम. तेव्हा गणपती आले होते, गणेशचे हे होते, उत्तर दिलं नाही.
त्यांनी तुमच्या पत्रावर काही
परत मी PWD गेलो, त्यांना पण मी अर्ज दिलं, त्यांना पण सांगितलं की सर काही करून तरी खड्डे तरी भरा, कारण आता गणेश चतुर्थी जवळ आलेले आणि गणेश भक्त रस्त्याला येतात, त्यांना त्रास होतो गणेश भक्त. पण या संदर्भात त्यांना भरपूर बोललो मी, तरी सुद्धा त्याही काय मला उत्तर दिला का टेंडर निघालेलं आहे आणि ते टेंडरचं काम चालू आहे. तर आजपर्यंत काही नाही. रस्त्याची एवढी अवस्था खराब आहे का अक्षरशः बोलला म्हणजे आता किती बली गेले असतील या रोडला, कोणाचे हात मोडले बोला, कोणाचे पाय मोडले बोला. याच्यावर सरकार आणि ठेकेदार आणि प्रशासन कुठल्या प्रकारचं लक्ष देत नाही. हा भिवंडी तो पालघर म्हणजे मग तुम्हाला साधारण बोला तर वाड्यापर्यंत मी बोलतो, इथपर्यंत प्रशासन कुठल्या प्रकारचं लक्ष देत नाही. Shantaram More आहेत खासदार, तेच आमदार, ते सुद्धा लक्ष देत नाही.
आमदार, तुम्हाला सांगतो मी की या रस्त्यावर फक्त दुरुस्तीसाठी 79 कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि एकच ठेकेदार त्याच्यावरती काम करतोय. तुमचं याबद्दल मत काय?
अक्षरशः काहीच नाही सर, काहीच काम केलेलं नाही. मी तर बोलतो का अक्षरशः म्हणजे लूट चाललेले आहे, काही याच्यावर काम नाही.
तुम्ही पाहिलं असेल की त्यांचं मत वाहतूक सेनेचं काम करतायत म्हणजे त्यांचा या रस्त्याशी खूप जवळचा संबंध आहे. मी आपल्याला दाखवतो की हा रस्ता यासाठी किती खराब आहे बघा, आणि आपण बघूया. आणि या रस्त्यावरचे खड्डे वाचवायला ती व्यक्ती त्या साईडून आली आणि आज एक व्यक्ती आपण पाहतोय की मृत पावली. याला जबाबदार कोण? का नाही ठेकेदार प्रशासनावर आपण गुन्हे दाखल करत? प्रशासनाला माझा प्रश्न आहे की ज्या ठेकेदार आणि प्रशासन या दोघांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.